हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर शुभ सकाळ सगळ्यांना. झाडांना, झेंडूचं जे झाड आहे त्यांना खूप कळ्या आलेल्या आहेत आणि फूलसुद्धा आलेलं आहे. काल परवाच्याच व्हिडिओमध्ये मी बोलले की मला पूजेला फुलं नाही आहेत आणि झाडाला पण एकसुद्धा आलेलं नाही आहे. तर कालच एक मी आत्ता सुरुवातीला तुम्ही जे बघितलं पिवळं फूल, ते गुलाबाचं एक फूल आणि झेंडूलासुद्धा कळ्या आलेल्या आहेत. त्याचबरोबर गुलाबालासुद्धा दोन कळ्या आलेल्या आहेत. असं फुलं तर यायला सुरुवात झालेली आहे आणि झाडावर मस्त असं पाणी साठलेलं आहे पावसाच्या ह्याच्यामुळे खूप टवटवीत झालेले आहेत. असो, तर आज मी जास्त काही व्हिडिओ वगैरे केला नाही आहे आणि सकाळची खूप घाई होती. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो द्वादशीचा आहे. परवा एकादश झाली, काल द्वादश होती आणि द्वादशीचाच व्हिडिओ तुम्हाला मी शेअर करत आहे. तर घाई गडबडीमध्ये म्हणजे मुलाला पण आठ वाजता जायचं होतं, त्यासाठी म्हटलं चला पटपट आपलं सकाळचे कामं उरकून घेतले आणि स्वयंपाकाच्या तयारीला लागले आहे. स्वयंपाकामध्ये म्हटलं द्वादश मोठी आहे, काहीतरी चांगला स्वयंपाक बनावं, पण सुचत नव्हतं. आणि म्हटलं चला आवरलं पण पाहिजे आपलं, जॉबवरती जायचं आहे तर. तर त्यासाठी मग मी पटकन काय केलं, एक दोन चार धिरडे बनवले आणि जे आपण बेसन पोळी म्हणतो को किंवा धिरडे बोलतो, तर त्या धिरड्यामध्ये मी जे धिरडे बनवले ह्याची रेसिपी मी तुम्हाला खूप वेळेस टाकलेली आहे. ह्याला आपण पुडाची वडी आणि ह्याच्यामध्ये ह्या गरम गरम धिरड्याला मसाला लावून आपल्याला पॅक करायचे आहे. जसे की आपण मासवडी वगैरे बोलतो ना, त्या पद्धतीनेच आहे, पण मासवडीमध्ये वेगळं सारण लागतं आणि ती मासवडी आपल्याला उकडलेल्या बेसनापासून बनवायची असते. आणि ही मासवडी आपल्या हे भा पुडाची वडी जी आहे ती आपल्याला धिरड्यापासून बनवायची असते. तर चला असो, त्या वड्या बनवल्या आणि थोडासा मसाला बनवून आपल्याला त्या वड्याला लावायचा असतो. तर इथं मी थोडंसं बेसन त्या व मसाल्यामध्ये घातलं तर काय झालेलं आहे, थोडासा रंग चेंज झाला आणि भाजी थोडीशी मिस्टेक झाली, पण टेस्ट छान आली होती. असो, स्वयंपाक छान झाला होता, वरण झालं, भाजी झाली. म्हटलं चला गोडाचं काहीतरी बनवायला हवं, म्हणून काय केलेलं आहे, थोडीशी नैवेद्यापुरती खीर बनवलेली आहे. म्हटलं काहीच गोड नसेल तर मग द्वादशीच्या स्वयंपाकाचा काही अर्थच नाही आहे आणि सगळ्यांना उपवास होते, तर उपवास सोडायला थोडंसं गोडसुद्धा हवं. तर मी ज्या प्लेटमध्ये शेवया ओतून घेतल्या होत्या. त्या प्लेटमध्ये होता थोडासा कांदा पडलेला, तो काढून न घेता मी टाकला तर तो पडलेला आहे ह्या तुपामध्ये. तर असो, तो काढून घेत होते, तो काही निघलाच नाही मला, कारण तूप आणि शेवया दोन्ही गरम झाल्या होत्या आणि माझ्या हाताला काही ते येत नव्हते. तर तो तिथेच राहिला एका कडेला आणि मी तसंच भाजून घेतलेला आहे. तर इथं शेवया चांगल्या भाजून घेतलेल्या आहेत मी. ड्रायफ्रूट्स मा सगळे संपले होते माझे. आणि इथं माझ्या चपात्यासुद्धा झालेल्या आहेत. मी रेसिपी इथे थोडंसं व्हिडिओ मागं पुढे केलेला आहे का, तर प्रतीक्षा बघा मी थोडीशी खीर बनवते तर काय बोलते, त्यासाठी मी इथं चपात्याचा व्हिडिओ ॲड ॲड केलेला आहे. आणि जो पण आपली रेसिपी सांगत सांगत करत होते तो थोडा पुढे घेतलेला आहे.
हा बोला. दमाने ना पळालं का?
कांदा पडला ना ह्याच्यातला
तू एवढं ह्याच्यात खीर करायलीस केवढी होईल त्याची, पण अर्धी करायलीस तुम्ही तर. हा
एवढीच करायची.
ना अर्धी एवढी तर कशात आहे कस्टर्ड?
कस्टर्ड पावडर घे ना
हे सगळं नाही घेतलंस.
त्या लाल डब्यातून. छोट्या पातेल्यात केल्यामुळे हलवताना खूप खडखडा असा आवाज येतोय, पण मला सगळा आवाज कॅप्चर करून दाखवायचा होता, त्यासाठी तुम्हाला तसाच ठेवलेला आहे. काजू बदाम तर नाहीत ना आता?
कस्टर्ड पावडर हा
त्या वाटीत धुवून घे त्याच्यात अर्धा चमचा.
ह्यात का?
धुवून धुवून थांबायला कर पाहिजे ना ते. इथं चपात्या वगैरे झाल्यात, खीर झालेली आहे, भाज्या झालेल्या आहेत. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण याच्यामध्ये दुसरं काही ॲड नाही केलेलं, फक्त आज घाई घाई केलेलं तेवढा स्वयंपाकच शेअर केलेला आहे. तर चला सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय.